तर मुंबईमध्ये सध्या युवक काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे, तिथली दृश्य सध्या आपण पाहतोय. युवक काँग्रेसच्या आंदोलनाची ही सध्या आपण बातमी पाहतोय, दृश्य पाहतोय. युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेत, सध्या त्यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे. मुंबईमध्ये हा युवक काँग्रेसचा मोर्चा आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, मुंबईमध्ये युवक काँग्रेसचा मोर्चा आहे, सध्या काय वातावरण पाहायला मिळतंय, मोर्चाच्या काय नेमक्या मागण्या?
अगदी बरोबर आहे. पाच दिवसात मोर्चा सुरू झाला होता युवकांचा आणि आता आझाद मैदानच्या जिथे Congress चं मुंबई प्रदेश कार्यालय आहे त्या ठिकाणी आलेला आहे. इकडे भाषण झाले आणि आता हे विधान भवनाकडे निघत असतानाच जे गेट आहे त्या गेटवर या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी अडवलेलं आहे. जे काही कार्यकर्ते आहेत त्या गेटवर त्याचबरोबर बॅरिकेड ज्या लावलेल्या आहेत तिच्यावर सुद्धा उभे राहिलेले या ठिकाणी पाहायला मिळते आहे. तर पोलीस जे आहेत त्यांना उतरवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. विधान भवनाकडे जायचं असं म्हणत आहेत. जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते सोबत आहेत, कुणाल राऊत जे आहेत ते सुद्धा सोबत आहेत. अनेक कार्यकर्ते जे आहेत ते पोलिसांनी लावलेल्या बॅरिगेट्सवर सुद्धा चढलेले आहेत. पोलिसांना खाली उतरण्याचं आवाहन करत आहेत, परंतु प्रचंड घोषणाबाजी या ठिकाणी कार्यकर्ते करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. एकंदरीतच जे वातावरण आहे ते फार गरम झालेलं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे, परंतु पोलीस मात्र कार्यकर्त्यांना आवरण्याचा प्रयत्न करत आहेत. हे जे कार्यकर्ते आहेत ते विधान भवनाकडे जाण्यासाठी युवकांचे प्रश्न घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे असं सांगत आहेत. आम्हाला जाऊ द्या, सरकारच्या कानावर हा प्रश्न टाकायचा आहे, यासाठी हे सगळे या ठिकाणी जमा झालेले आहेत. परंतु पोलिसांनी मात्र त्यांना या ठिकाणी अडवलेलं पाहायला मिळते आहे.
मनोज, तुम्ही स्वतः तिथे आहात, तिथल्या काही Congress च्या कार्यकर्त्यांशी तुमचं बोलणं झालंय का? त्यांच्या नेमक्या मागण्या काय काय?
त्यांच्या सध्या Maharashtra मध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, युवकांना काम मिळत नाही, त्याचबरोबर जे सामाजिक वातावरण आहे ते सुद्धा बिघडलेलं आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्हाला सरकारच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, सरकारची भेट घ्यायची आहे, मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायची आहे असं हे कार्यकर्ते म्हणत आहेत. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. जे पोलीस आहेत ते यांना काढण्याचा प्रयत्न करतायत. अनेक कार्यकर्ते जे आहेत ते गेटवर चढलेले आहेत, बॅरिगेट्सवर सुद्धा चढल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. परंतु कार्यकर्ते जे आहेत ते आम्हाला समोर जाऊ द्या असं म्हणत आहेत.
युवक काँग्रेसचा हा मोर्चा आहे. मनोज, Congress चे कुठले महत्वाचे नेते मोर्चात सहभागी झालेत का?
या, या ठिकाणी आता थोड्या वेळापूर्वी माजी अध्यक्ष नाना पटोले जे आहेत ते येऊन गेलेले आहेत, परंतु राष्ट्रीय अध्यक्ष उदयभान सिंह जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वात कुणाल राऊत जे आहेत ते सुद्धा या आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी बॅरिगेटवर चढून आम्हाला विधान भवनाकडे जाऊ द्या अशी ही मागणी करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
सध्या कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जर सरकारशी किंवा मुख्यमंत्र्यांची भेट झाली नाही तर त्यांचं पुढचं नेमकं पाऊल काय असणार आहे, पुढची भूमिका काय असेल?
या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे जे कुठल्याही परिस्थितीत आम्हाला विधान भवनाकडे जाऊ द्या, सरकार दरबारी आमचा प्रश्न मांडू द्या, सरकार काय म्हणते त्याच्यावर आम्हाला पुढची भूमिका मांडता येईल, परंतु जोपर्यंत जाऊ देणार नाही तोपर्यंत आम्ही असाच या ठिकाणी हे आंदोलन करत राहणार असल्याची भूमिका मांडलेली आहे.
नक्कीच मनोज, आपण प्रेक्षकांना ही दृश्य दाखवूयात. विविध मागण्यांसाठी युवक काँग्रेसचा हा मोर्चा आहे आणि मुंबईतल्या मुंबईच्या आझाद मैदानात हा मोर्चा आहे. मात्र हा मोर्चा सध्या अडवला जातोय. बेरोजगारी, कायदा सुव्यवस्था आणि महिला सुरक्षा या संदर्भातले अनेक प्रश्न घेऊन हा सध्या युवक मोर्चानं, Congress युवक मोर्चानं मोर्चा काढल्याचं दिसतंय. सरकारला भेटायचं आहे, या सगळ्या मागण्यांना मागण्या त्यांच्यासमोर मांडायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आता पुढे नेमकं काय होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. विविध मागण्यांसाठी युवक Congress आता आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सरकारला जागं करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. सध्या या मोर्चेकऱ्यांना अडवलं जात आहे. पोलिसांकडून सुद्धा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मात्र हे कार्यकर्ते सध्या आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. विविध मागण्यांसाठी युवक Congress आक्रमक झालेली सध्या चित्र पाहायला मिळतंय. पोलिसांचा मात्र तगडा बंदोबस्त आहे. या कार्यकर्त्यांना पुढे जाऊ दिलं जात नाहीये, त्यामुळे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झाले. बेरोजगारी, कायदा सुव्यवस्था, महिला प्रश्न असे अनेक मुद्दे घेऊन हे कार्यकर्ते सध्या विधान भवनाच्या परिसरात दाखल झाले. आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटायचंय आणि या सगळ्या मागण्या त्यांच्या पुढे मांडायचं असं अशी त्यांची भूमिका आहे. मुंबईमध्ये युवक काँग्रेसचा सध्या मोर्चा पाहायला मिळतो. युवक काँग्रेसला मुंबईतल्या कार्यालयाबाहेर सध्या अडवण्यात आले. पोलिसांचा सुद्धा तगडा बंदोबस्त सध्या पाहायला मिळतोय. मात्र कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. बेरोजगारी, कायदा सुव्यवस्था, महिला प्रश्नांवर युवक Congress सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सरकारला जागा करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. काही वेळापूर्वी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते सुद्धा या मोर्चेकरांना भेटून गेले होते. मात्र मोर्चेकरी सध्या आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे या सगळ्या मोर्चेकरांना सरकारचे कोणते प्रतिनिधी भेटणार का, नेते भेटणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
मुंबईमध्ये सध्या युवक काँग्रेसचा हा मोर्चा सुरू आहे.
आता गेट गेट उघडलाय आता.
मोर्चेकरी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
अहो, गेट उघडलाय पण बाहेर बॅरिगेट्स आहेत.
विविध मागण्यांसाठी हे मोर्चेकरी मुंबईत आता दाखल झाले.
हम्म.
राज्यामध्ये बेरोजगारी वाढते, कायदा सुव्यवस्था राहिलेली नाहीये, महिलांचे प्रश्न सुद्धा गंभीर आहेत, असे अनेक मुद्दे युवक काँग्रेसने उपस्थित केले आणि या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आम्हाला सरकारला भेटायचंय अशी त्यांची भूमिका आहे.
Zee चोवीस तास.